माऊली रामकृष्ण हरी. आज आपण निघालो आहोत सकाळी सकाळी पावणे सात वाजता मांगीतुंगीच्या डोंगराकडे. ही डोंगर भ्रमंती अशीच आपल्याला करायची आहे. यशाचं उंच शिखर आज गाठायचंच आहे. रस्त्याने माझे हे सायकलचे दोन मित्र भेटले. रोज सकाळी बिचारे असेच निघत असतात. त्यांना बाय करून छत्रपती शिवाजी महाराज कृषी विद्यापीठा विद्यापीठाला सुद्धा बाय करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. खरं तर मित्र हो, प्रवास, भ्रमंती, भटकंती ही आयुष्यामध्ये असलीच पाहिजे. कारण भटकंतीशिवाय आपल्याला जग कळत नाही, फिरल्याशिवाय जगाचा अनुभव येत नाही. परंतु एखादी गोष्ट जर आपल्याला जिंकायची असेल तर ती जिंकण्यासाठी किंवा त्या जिंकण्याची मजा जर बघायची असेल तर त्यासाठी योजना हवी, नियोजन हवं. आणि जर आपल्याकडे नियोजन नसेल तर आपण कुठलीही गोष्ट जिंकू शकत नाही. या निसर्गाचा अप्रतिम आनंद घेत घेत या सुंदर अशा रस्त्यावरून आम्ही, मी आणि भरत पाटील सर, आम्ही दोघंच जण निघालो आहोत. डोंगरदऱ्या, हिरवागार निसर्ग आणि रस्त्याच्या आजूबाजूला असलेली ही झाडं. मित्रांनो, आता काय झालं माहिती आहे तुम्हाला? आमची गाडी चैन उतरली आणि या चैन उतरवण्यासाठी हा संकेत आसखेड्याला आम्हाला भेटला. संकेतने आमच्या संपूर्ण गाडीची चैन वगैरे बसवून तिची छोटेखानी सर्व्हिसिंगच करून दिली. आणि तो म्हटला की मांगीतुंगी इथून काही खूप लांब नाही आहे. साधारणतः तीस पस्तीस किलोमीटरचं अंतर आमचं पार झालेलं आहे. जवळपास चाळीस किलोमीटर झालं असेल. आणि हा अंतर पार करून संकेतशी गप्पा मारत मी आणि भरत पाटील सर आमच्या गाडीची दुरुस्ती करून घेत होतो. संकेतने आम्हाला त्या परिसरातल्या अनेक गोष्टींविषयी सांगितलं. ट्रेकिंग करताना काय करायचं, पाण्याची बॉटल घेऊन जायची का नाही, या सगळ्या गोष्टी सांगून त्याने गाडी दुरुस्त करून दिली. संकेत म्हणाला की आमच्या भैरोबाचं दर्शन घेऊन जा. आणि हे जे मंदिर दिसतं आहे हे आसखेड्याचं भैरोबाचं मंदिर. अप्रतिम मंदिर बांधलेलं आहे, मोठा परिसर आहे आणि वास्तुशास्त्राचं अप्रतिम नमुना हे मंदिर आहे. मग काय, भैरोबाच्या नावानं चांगभलं करत आम्ही भैरोबाचं मनोभावे दर्शन घेतलं आणि पुढील प्रवासाकडे निघ निघालो. भैरोबाचं मंदिरसुद्धा खूप सुंदर आहे. भैरोबाच्या नावानं चांग भलं आणि पुढचा प्रवास सुरू झाला. हा प्रवाससुद्धा असाच, रस्त्याच्या आजूबाजूची झाडं. मग या रस्त्यावरती भरत पाटील सर अतिशय उत्कृष्टपणे गाडी चालवत होते. डोळ्याला चष्मा आणि हे त्यांचे सोनेरी केस उडवत अतिशय सुंदर पद्धतीने ते गाडी चालवत आहेत. मित्र हो, भटकंतीसाठी निघाले की रस्त्याने वेगवेगळे मंदिरही लागतात. सगळ्या देवांना नमस्कार करून आम्ही पुढे चालत होतो. मी आधीच म्हटलं की भटकंती करताना जर आपला मित्र बरोबर असला की मात्र आजूबाजूचा पुरुष परिसर आपल्याला आनंदाने पाहत असतो. हा आनंद सोहळा आपण अनुभवायचा असतो. आता जवळपास आम्ही चाळीस किलोमीटरचं अंतर पार केलं आहे. आजूबाजूला भरपूर झाडं आहेत. मग लिंबाची आहेत, वडाची आहेत, सागाची आहेत, पळसाची आहेत, अनेक प्रकारची झाडं आहेत. थोडासा पाऊससुद्धा पडलेला आहे आणि रस्ता आता ओला झालेला आहे. आणि ह्या निसरड्या वाटेवरती गाडी चालवण्याची खूपच मजा आहे. पाटील सर गाडी चालवत आहेत आणि या निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य मी कॅमेऱ्यात टिपतोय. ही मोटरसायकल जोरात निघून गेली आणि सुंदर अशा रस्त्याने आम्ही पुढे चालतो आहोत. मनामध्ये अनेक प्रश्न आहे. डोंगर उंच असेल का, किती चढाई असेल, कशा पद्धतीने आपल्याला दिवसभर ट्रेक करावा लागेल, याचं नियोजन करत करत आणि गप्पा मारत आम्ही चाललो आहे. या खड्ड्यामध्ये गाडी आदळली. पाटील सर म्हणाले, बाबो पडून गेलो असतो रे बो आपण. आणि मग आम्ही या ठिकाणी मेन रस्त्याला लागलो. आता आम्ही ताराबादला पोहोचलो होतो आणि ताराबादहून साधारणतः नऊ किलोमीटर अंतरावर हे ऋषभदेव देवस्थान म्हणजेच मांगीतुंगीचा डोंगर आहे. पुन्हा एकदा प्रवास सुरू झाला. रस्त्याची आजूबाजूची झाडं बघत आम्ही ऋषभदेव देवस्थानाच्या या कमानीजवळ येऊन पोहोचलो. श्री सिद्धेश्वर मांगीतुंगी दिगंबर जैन मंदिर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्र हो, आपला नाशिक जिल्हा शेतीसाठी खूप प्रसिद्ध आहे. आणि रस्त्याने जात असताना हे ऋषभदेव मांगीतुंगीचं पुन्हा पोस्टर आपल्याला दिसलं. या बाबांना विचारलं, हा रस्ता बरोबर आहे का? तर बाबा म्हटले हो बरोबर आहे. हा भाऊ पण म्हटला हो बरोबर आहे. आणि आम्ही पुन्हा पुढे चालत होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की नाशिक जिल्हा आणि त्यातला हा कसमादे आणि बागलान पट्टा शेतीसाठी प्रसिद्ध आहे. हा सुद्धा बिचारा तिकडे देवस्थानाकडे चालला होता आणि या सुंदर शेतीचं दर्शन घेताना हे बाबा आम्हाला भेटले.
राम राम हो बाबा.
बाबा गाई गुरं चारण्यासाठी चाललेले होते. बाबांना नमस्कार केला आणि पुन्हा पुढे निघालो. आता आम्ही ऋषभदेव देवस्थानाजवळ येऊन पोचलेलो होतो. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या या जवळ येऊन आम्ही या ठिकाणी थांबलो. इकडे तिकडे बघितलं आणि पुन्हा एकदा ही समोर जी उंच प तुम्हाला दिसते ना पांढरी शुभ्र वरती जाणारी रांग, ती आहे ऋषभदेव देवस्थानाचा जाण्याचा रस्ता. आणि या डोंगरावरती आता पूर्णपणे ढगाने आच्छादलेला आहे. या सुंदर अशा ठिकाणी आपण चाललो आहोत मित्रो. खूप सुंदर निसर्ग आहे, खूप सुंदर जागा आहे आणि हा निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आता जवळपास येऊन पोहोचलो आहोत. साधारणतः एक दीड किलोमीटरचं अंतर आहे आणि आजूबाजूची सुंदर झाडं, वा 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 वा, या सुंदर ठिकाणी आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. आणि आता तुम्हाला समोर दिसतंय मांगीतुंगी. अमोल, येस, किती दिवसापासून ड्युटी करतो?
हा. वडील आहे माझे, त्यांच्या जागेवर आलो आहे.
बरं बरं, चला, अमोल आपल्याला भेटलेला आहे आणि अमोलच्या मार्गदर्शनाने आपण आता वरती चाललो आहे. हे आमचे भरत पाटील सर. विशेष म्हणजे ह्या पायऱ्या आपल्याला विदाऊट चप्पल, साडेतीन हजार पायऱ्या विदाऊट चप्पल आपल्याला चढायच्या आहेत. पाटील सर इकडे बघा. पाटील सर, चांगला लुक आहे त्यांचा आज, खूप छान. जातो का तुझे
पण बरं का सर, खूप छान पद्धतीने हा प्रवास होणार आहे.
पूर्ण निसर्ग, पूर्ण निसर्ग.
मस्तपैकी इकडे जंगल आहे बाजूला.
येस.
आता ना बरं का, खूप वरती जायचं सर आपल्याला.
हो हो. मित्र हो, भरत पाटील सर म्हटले की खूप वरती जायचं आहे आपल्याला आणि खरं सांगतो तुम्हाला, खूप वरती जायचं आहे. इथून दिसतो तेवढा हा प्रवास सोपा नाही आहे. आम्ही आत्ताच सुरुवात केली आणि तुम्हाला समोर दिसत असेल या पायऱ्यांवरून पाणी पडतं आहे, सातत्यानं पाणी वाहत आहे आणि या वाहत्या पाण्यातनं आपल्याला एक एक पायरी करत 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 या सुंदर जागेवरनं वरती पुढे जायचं आहे. हा नजारा इतका सुंदर दिसतो. हे खळखळणारं पाणी काय सांगतं माहिती आहे? पाणी आपल्याला सांगतं की सतत वाहत राहा, म्हणजे सतत मार्गक्रमण करत राहा, थांबू नकोस. थांबला की संपला. आणि सततच्या वाहण्यामुळे त्याच्यामध्ये जे सौंदर्य येतं, त्याच्यामध्ये जी स्वच्छता येते, त्याच्यामध्ये जे चैतन्य येतं ते कशातच नसतं. या पायऱ्या चढत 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 आम्ही वरती आलो. भरत पाटील सर म्हणतायत, भाऊ एवढा फास्ट पळू नको, मला पण घेऊन चाल, मला पण तुझ्याबरोबर यायचं आहे, आपण बरोबर आहोत. आणि हा झरा बघा, सुंदर झरा पण वाहतोय. इतका अप्रतिम या ठिकाणी निसर्ग आहे, इतकं सौंदर्य आहे की हे सौंदर्य बघून मन प्रफुल्लित होऊन जातं. आणि ह्या प्रफुल्लित झालेल्या मनामुळे आम्ही आता हा पूर्ण डोंगर सर करायचं ठरवलं. ढगांमध्ये पूर्णपणे आच्छादलेला हा परिसर आहे आणि हा दीपक भेटला. हा दीपक काय करतो माहिती आहे तुम्हाला? इथल्या लोकांना लिंबू पाणी पाजतो. आणि मी चढतच होतो. या पायऱ्या अखंड आहेत आणि साधारणतः साडेचार हजार पायऱ्या आपल्याला चढायच्या आहेत. साडेचार हजार पायऱ्या, एक दोन तीन दोनशे तीनशे चारशे नाही तर साडेचार हजार. मित्र रामकृष्ण हरी. सकाळी पावणे सात वाजता मालेगावहून आम्ही ऋषभदेव देवस्थानाकडे निघालो मांगीतुंगीला. सकाळचं प्रसन्न वातावरण तर होतंच, पण इथं आल्यानंतर हा इथला निसर्ग आणि हे साडेतीन हजार पायऱ्या चढून वरती जाणं फार निसर्गाचा खूप या ठिकाणी सुंदर नजारा पाहायला मिळतो आणि ट्रेक पण चांगली होते. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की शंभर टक्के ऋषभदेव देवस्थानाला आपण आलं पाहिजे आणि इथली ट्रेक केली पाहिजे. खूप सुंदर परिसर आहे. रामकृष्ण हरी. आपण आता पंचवीस टक्के डोंगराचा भाग चढून आलेलो आहोत. इथून आपल्याला खालचा जर आपण परिसर बघितला तर खूप वरती आपण आलेलो आहोत. आणि ही नागमोडी वळणं आणि या संपूर्ण पायऱ्या मनाला प्रसन्न करतात. बाजूला ऋषभदेव स्थान आहे आणि आता बघा भरत पाटील सर वरती चाललेत, मलाही पाण्याची तहान लागली आहे. हे तुम्हाला दिसतं हे ऋषभदेव देवस्थान आहे. या शेडमधून आपण वरती जातो आणि मित्रांनो इथून वरती आपल्याला हा समोरचा जो डोंगर दिसतो आहे, हा जो डोंगर दिसतो आहे हा ढगांमध्ये आच्छादलेला हा आहे तुंगीचा आणि हा समोरचा जो दिसतोय हा आहे मांगीचा. मांगी तुंगी हे दोन देवस्थान आहेत आणि खाली हे ऋषभदेव देवस्थान. अप्रतिम तिघं ठिकाणी जायचं आहे आपल्याला, आपल्याला थांबायचं नाही आहे. हा डोंगर आपल्याला सर करायचा आहे आणि सर करून पुढे जायचं आहे. हे जे तुम्हाला दिसतं आहे हे ऋषभदेव देवस्थानाकडे जाण्याचा हा रस्ता आहे. हा हा रस्ता ऋषभदेव देवस्थानाकडे जातो आणि हा दुसरा जो रस्ता जातो इथून पुढचा तो जातो मांगी आणि तुंगी डोंगराकडे. आणि इथे वानरराज भरपूर प्रमाणात आहेत, अगदी मजा करतात, अगदी मजेत राहतात. हा समोरचा जो अंगठा तुम्हाला दिसतोय हा आहे तुंगीचा आणि इथून पुढे हा जो समोरचा दिसतोय हा आहे मांगीचा. आणि ही जी पांढरी लाईन तुम्हाला दिसते आहे, ही पांढरी लाईन आपल्याला धरून वरती जायचं आहे. हा सगळा निसर्गाचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे. समोरचा साल्हेर मुल्हेरचा किल्ला आणि हा परिसर, हरणबारी धरण. साधारणतः आपण मित्र हो, मी म्हटल्याप्रमाणे या सगळ्या पायऱ्या वरती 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 चढत जायचं आहे आपल्याला. आपण कधी कधी गणेश उत्सवामध्ये बघतो की गणपती बाप्पा वरून खाली येत आहेत आणि जातानाही आपण बघतो, तसं हे दृश्य आहे. आपण आता निम्मा टप्पा पार केलेला आहे. इथून या कमानीतनं आतमध्ये गेलं की एका बाजूला मांगी आणि एका बाजूला तुंगी. आता आपण चाललो आहोत मांगीकडे आणि मांगीच्या ह्या आता आपण मांगी डोंगराच्या आपण ह्या पायऱ्या चढतो आहोत. या ठिकाणी इतके वानरराज आहेत की आणि त्यांचं इतकं मस्त काम चालू असतं, ते एकमेकांमध्ये गप्पा मारतात, एकमेकांना काय त्यांची भाषा त्यांनाच माहिती, परंतु ते अगदी सौख्याने अगदी प्रेमाने एकमेकांशी जवळ असतात. हा भाऊ मस्त झोपलेला आहे आणि हा दुसरा त्याच्या अंगाचं काहीतरी काम करून देतो आहे. एकमेकांबद्दल त्यांचं प्रेम बघून खरंच भरून आलं. निसर्ग, प्राणी, पक्षी आपल्याला जगायला आणि आनंद राहायला शिकवतात. ह्या पायऱ्या ज्या आहेत ह्या सातत्याने अंगावर येत आहेत. आणि हा समोरचा जो संपूर्ण परिसर जो तुम्हाला दिसतो ना, तर इथे अनेक धरणं आहेत, ज्याच्यामध्ये हरणबारी धरण आहे, हां, त्याच्यानंतर अनेक देवस्थानं आहेत. आणि ही ट्रेकिंगची सगळी ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध ही ठिकाणं आहेत. आणि हे बघा मित्रांनो, हे चारही मुलं या राजस्थानहून आलेल्या, जयपूरहून आलेल्या ताई आहेत. पुढे ते दादा आम्हाला भेटणारच आहेत आणि या ताईंना घेऊन ते खाली उतरत आहेत. अतिशय जिकरीचं काम आहे, अतिशय जिकरीचं, आणि हे अवघड काम ते करतात.
आखरी ट्रेकिंग थी, अच्छी बात है.
मला तर मला असं वाटतं की बसणारासुद्धा तेवढा आपल्याला जिद्दी आणि हे पाहिजे. आणि समोरचं हे दृश्य अप्रतिम. मला तर ॲथर सीटची आठवण होते. मित्रांनो, तुम्ही महाबळेश्वरला जर गेला असाल तर ॲथर सीटचा नजारा असाच दिसतो. मला हुबेहूब ॲथर सीट दिसतो आहे. ॲथर सीटवर माझं विशेष प्रेम आहे. तुम्ही जर ॲथर सीटला गेला असाल तर ॲथर सीट आणि महाबळेश्वरचं हे खोरं आपल्याला असं वाटतं हे आपल्या बागलांमधलं महाबळेश्वर आहे.
जयपुर में कहाँ से?
आणि
वैशाली नगर.
वैशाली नगर.
वैशाली नगर,
आप आए हैं जयपुर?
जयपुर आना है चाचा, हमें भी अ, पूरा देखना है वो
जयपुर आने वाले हैं। आओ, जयपुर अच्छा जगह है.
गुलाबी सिटी है ना?
राजमहल वगैरह जो है ना.
गुलाबी पिंक सिटी, हाँ
हाँ, पिंक सिटी.
हाँ.
बहुत अच्छा सिटी है.
और कितना दूर है? और
अब ज्यादा नहीं है,
जयपूरच्या दादांनी सांगितलं की आता जादा नाही आहे, परंतु बघा तुम्ही किती जादा नाही आहे. हा समोरचा दिसतोय तो तुंगी आणि हा जो दिसतोय हा मांगी, आणि एवढ्या वरती तुम्हाला चढून जायचं आहे आणि आपण चढतोच आहे.
हा तुंगीचा आहे आणि हा आपल्या समोरचा जो डोंगर आहे हा मांगीचा आहे.
मांगी तुंगीकडे आम्ही सा सातत्याने बघतो आहे आणि हे बघत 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 आता थोडं अंतर राहिलं आहे.
आपण मांगीकडे चाललो आहोत, त्याच्यानंतर आपण तुंगीवर जाणार आहोत.
साधारणतः तीस चाळीस पायऱ्या चढलो की आपण वरती, आणि आता आम्ही जवळपास येऊन पोहोचलेलो आहोत. इथेसुद्धा मनोभावे मी अनेक जैन दिगंबर मुनींच्या इथे पादुका आहेत, मूर्त्या आहेत. अतिशय पवित्र स्थान आहे मित्रांनो हे. लाखो हजारो वर्षे इथे या ऋषीमुनींनी
मांगीचा डोंगर आणि अखेर आम्ही मांगीच्या डोंगराला काबीज केलंच. प्रचंड प्रचंड प्रचंड.
हा प्रचंड असा पवित्र असा डोंगरवरती चढून हा वानरराज आम्हाला भेटला. बिंदास बसलाय, निवांत बसलाय, खाऊन पिऊन झालाय आणि आता मस्त बसलाय. हे दोघंसुद्धा एकमेकांशी गप्पा मारतायत आणि समोरचं हे तुमचं सह्याद्रीचं खोरं, सह्याद्रीच्या उपरांगा आपण ज्यांना म्हणतो, अनेक गडकिल्लेसुद्धा सामावलेले आहेत. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर बघितला तर साल्हेर मुल्हेर आपल्याला इकडेच पाहायला मिळतं. अनेक ठिकाणी आपण इथं येतो आणि अनेक दिगंबर मुनींच्या पादुका, अनेक मूर्त्या इथं आपल्याला बघायला मिळतात. सुंदर सगळं आहे, कोरीव काम इतकं सुंदर आहे आणि एवढ्या वरती काम केलेलं बघून आश्चर्य वाटतं. आणि छोटी छोटी पाण्याची कुंड पण आहेत, ही कुंड बघून प्रसन्न. पाच मंदिरं इथं आहेत आणि हा समोरचं दृश्य म्हणजे मला महाबळेश्वरची आठवण करून देतं. मित्रो, महाबळेश्वरवरती माझं खूप प्रेम आहे. महाबळेश्वरवरती माझं पुढचं पुस्तक पण येत आहे आणि या सुंदर नजाऱ्याला बघून मला खूप प्रसन्न. मित्रो, रामकृष्ण हरी. आपण आता मांगीच्या डोंगरावर आहोत, भगवान महावीरांच्या या मंदिराजवळ दिगंबर जैन गुफा आणि छोटी छोटी सहा पाच सहा मंदिरं इथे आहेत. या परिसरामध्ये असल्यानंतर अप्रतिम पुढचं निसर्ग आपल्याला दिसतो. त्या मूर्त्या इतक्या कोरीव आणि सुंदर आहेत की मनोभावे आपण दर्शन घेतच असतो. आणि इथून इथून इतकं सुंदर हा नजारा दिसतो, अप्रतिम अप्रतिम अप्रतिमच. इतक्या सुंदर मूर्त्या आणि एवढं शांततेचं हे ठिकाण आहे ना, इथे येऊन मन प्रसन्नच होतं, मनाला शांती मिळते, चिरशांती मिळते. अद्भुत आहे हे सगळं. हे बघून खूप छान वाटतं, खूप छान दिसतोय.
समोरचा डोंगर दिसतोय तो आहे तुंगी. आप मी जो चालत आहोत तो आहे मांगी आणि तो समोरचा जो आहे तो आहे तुंगी.
मांगी
आणि ही जो परिक्रमा आहे ही अशीच
ही अशी
पूर्ण करायची असते. आधी भाविक येणारे भाविक हे आधी मांगीला प्रदक्षिणा पूर्ण करत असतात, जैन मुनी यांच्या अनेक प्रतिमा इथं आपल्याला दिसतात. दिगंबर जैन मुनी आचार्य यांच्या चरण पादुका आपण पाहत आहात. या आहेत मांगीवरती आणि तो समोरचा जो डोंगर दिसतोय तो आहे तुंगी. आणि तुंगीचं सुद्धा वैभव अनुभव आपल्याला यावं लागतं. आणि हा जो खालचा जो परिसर दिसतोय आपल्याला, हे मांगी तुंगी गाव.
एवढ्या उंचीवरनं हे अफाटच दिसतं सगळं. या सुंदर मूर्त्या आणि समोरच्या ह्या डोंगरांमध्ये दावल मलिक बाबांचं सुद्धा मंदिर आहे. आणि हा तुंगीचा डोंगर, तुंगीचा डोंगर अथांग आहे, त्याच्याकडे बघून आपल्याला धडकी भरते. आणि या सुंदर मूर्त्या, इतक्या सुंदर आणि अप्रतिम मूर्त्या आहेत, इतकं सुंदर सुंदर कोरीव काम आहे. आणि याच परिसरामध्ये हरणबारी धरण पण आहे. ट्रेकसाठी अनेक डोंगर आहेत की आपण ते चढू उतरू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निसर्ग संपन्न हा परिसर आहे. दावल मलिक बाबावरती, बाबाच्या मंदिरावरती दरवर्षी लाखो करोडो भाविक येत असतात. आणि ह्या इथे या ठिकाणी सुंदर सुंदर लेण्यासुद्धा आहेत. आणि हे बघा, हे वानरराज, हे बिचारे दोन मित्र मस्तपैकी इथे इथून आपल्या ह्या राज्याला, महाराष्ट्राला बघत असतात. आपण म्हणतो नाही का, निसर्ग आणि निसर्गासारखं राहणं नाही आणि महाराष्ट्रासारखं राज्य नाही. आपण म्हणतो, भीतीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जवाब देती जिव्हा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. आणि खरंच हा माझा महाराष्ट्र अप्रतिम आहे, सुंदर आहे. आणि हा मांगीचा डोंगरसुद्धा खूप सुंदर आहे, अप्रतिम आहे. आपण अभिमानानं म्हणतो की हा डोंगरदऱ्यांचा, गडकिल्ल्यांचा, गडकोटांचा आणि दगडधोंडांचा हा माझा महाराष्ट्र, हा माझा, हे माझं राज्य अगदी अभिमानासारखं आहे. आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो आहोत. मित्र हो, मांगीचा डोंगर सर करून आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो आहोत. परतीचा प्रवाससुद्धा सोपा नाही आहे. उतरताना अगदी सावकाश उतरावं लागतं. मित्र हो, मांगीतुंगी डोंगराच्या या भटकंतीमध्ये आपण या भागामध्ये मांगीच्या डोंगराची पूर्णपणे पूर्णपणे प्रवास पाहिलेला आहे.
हा प्रवास पुढे असाच चालणार आहे. मित्र हो, पुढच्या भागामध्ये आपण तुंगी डोंगराच्या भटकंतीचा थरार पाहणार आहोत. तुमचं प्रेम असंच माझ्यावर आहे. असा सुंदर निसर्ग आपण नेहमीच पाहत राहू आणि ह्या सह्याद्रीला, ह्या डोंगरदऱ्यांच्या ह्या माझ्या राज्याला डोळे भरून पाहू. तुंगीच्या डोंगरावर भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.